नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जाती जनगणना 2025. आज मी तुम्हाला सांगणार आहे जाती जनगणना म्हणजे काय, का केली जाते, यामुळे कुणाला फायदा होईल, कुणाला तोटा आणि मराठा आरक्षणावर याचा काय परिणाम होणार आहे, हे सगळं तुम्हाला मी अगदी सोप्या आणि आपल्या भाषेत सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जाती जनगणना म्हणजे नक्की काय, तर चला सुरुवात करूया. आपल्या देशात जनगणना म्हणजेच लोकसंख्येची मोजणी दर 10 वर्षांनी होते. यात लोकांचं नाव, वय, नोकरी, शिक्षण यासारखी माहिती घेतली जाते. पण जाती जनगणना म्हणजे काय? यात याच माहितीसोबत लोकांची जात पण विचारली जाणार आहे. शेवटी अशी जाती जनगणना आपल्या देशात 1931 मध्ये झाली होती, म्हणजेच जवळपास 95 वर्षांपूर्वी. तेव्हापासून आजपर्यंत आपल्या देशात कोणती जात किती आहे याची अचूक आकडेवारी नाही. म्हणून अनेक समाजगट जसे की ओबीसी, मराठा, धनगर, कुणबी इत्यादी कायम म्हणतात की आम्ही किती लोक आहोत हे दाखवा, मग आम्हाला आरक्षण द्या. आता 2025 मध्ये केंद्र सरकार जाती जनगणना करणार आहे. यावेळी पहिल्यांदाच डिजिटल पद्धतीने मोठ्या प्रमाणावर ही माहिती घेतली जाणार आहे. तर बघू कशी होणार जाती जनगणना. जसं सामान्य जनगणनेवेळी सरकारी कर्मचारी आपल्या घरी येतात आणि आपली माहिती विचारतात, तसंच यात पण होईल. पण यावेळी ते तुमचं नाव, वय, शिक्षण, नोकरी तसेच जात देखील विचारणार आहे. ही माहितीही ते कागदावर किंवा मोबाईल ॲपमध्ये नोंदवतील. यावेळी जातीबरोबरच उपजाती पण विचारली जाईल. उदाहरणार्थ माळी, कुणबी, पाटील, शिंपी अशा. ही माहिती पूर्ण देशभरातून गोळा करून मग सरकार एका मोठा अहवाल तयार करेल. यामुळे कुणाला फायदा होईल? तर आता बघूया ही माहिती मिळाल्यावर समाजाला आणि सरकारला काय उपयोग होणार आहे. तर 1, OBC, SC, ST समाजाला फायदा. जर आकडेवारीत OBC, SC, ST लोकसंख्या जास्त दिसली तर ते सांगू शकतात आम्ही जास्त आहोत, आमच्यासाठी आरक्षण वाढवा. शिक्षण, नोकरीत जास्त जागा मागता येतील. 2, मराठा समाज. मराठा समाज म्हणतो आमची आर्थिक आणि सामाजिक स्थिती कमकुवत आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण द्या. जाती जनगणनेत मराठा समाजाची संख्या आणि परिस्थिती दिसली तर आरक्षणासाठी मोठा आधार मिळेल. आता जर जाती जनगणनेत मराठा समाजाची संख्या आणि सामाजिक स्थिती दिसली तर हा पुरावा court आत सादर करता येईल. यामुळे मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा जोर धरू शकते. तर मंडळी, जाती जनगणना 2025 ही आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी फार मोठी गोष्ट आहे. यामुळे कोणत्या समाजाला काय परिस्थिती आहे हे स्पष्ट होईल. योजना, आरक्षण, निधी वाटप योग्य प्रकारे होईल. पण त्यासोबतच जातीपातीत फूट पडू नये म्हणून आपण सावध राहायला हवं. म्हणून आपण सगळ्यांनी जाती जनगणनेला सकारात्मक दृष्टीने बघायला हवं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. तुम्हाला जाती जनगणना योग्य वाटते का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नव्या माहितीसह. धन्यवाद.